17 नोव्हेंबरचा घरगुती वेट लॉस डाएट प्लॅन सांगतोय. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्या. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी लिंबू घेऊ नका, कोमट पाणी पिलं तरी चालतंय. नंतर 5 ते 6 रात्री भिजत घाला बदाम, त्याची साल काढून खायचे आहेत. ते नसेल तर 5, 10, 12 मनुकं चालतील. ते पण नसेल तर 8-10 भाजलेले शेंगदाणे चालतील. नंतर black tea, black coffee, green tea किंवा चहाची आवड असेल, चहा सुटत नसेल तर कमी साखरेचा चहा पण घ्या. कोणतंही पथ्य पाळत बसू नका, फक्त प्रमाणात घ्या. ते झाल्यानंतर मात्र आपला 10 मिनिटाचा जो व्यायाम असतो तो व्यायाम मात्र नक्की 100% करा, कारण हालचाली खूप महत्त्वाच्या आहेत. व्यायामानंतर प्रोटीनयुक्त आहार पाहिजे. तुम्ही जर अंडी खात असाल तर अंडी, 3 अंडी खायची आहेत, एक पूर्ण आणि 2 व्हाईट, त्याच्याबरोबर सॅलड खायचं. शाकाहारी असाल म्हणजे जर ते खातच नसाल तर मूग, मटकी, चवळी ह्याचं भिजवून किंवा शिजवून जे तुम्हाला याचं काय वाटतं ते योग्य, लिंबू पिळून त्याच्यामध्ये थोडंसं सॅलड मिक्स करा, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर. एखादा मेनू जर तुमच्या बॉडीला चालत नसेल तर तो घालू नका त्याच्यात. हे सकाळी खायचं आहे. 2 टाईम जेवायचं आणि 2 टाईम फायबरयुक्त प्रोटीनयुक्त खायचं आहे. 2 टाईम जेवण म्हणजे दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, सकाळी हा नाश्ता प्रोटीनयुक्त फायबरयुक्त. परत इव्हिनिंगला पण सेमच करणार आहोत. दुपारच्या जेवणामध्ये जर डब्याला चपाती घेऊन जात असाल तर चपाती, कडधान्याची कोणती उसळ आणि सॅलड. घरात असाल तर अंडी, 2 अंडी व्हाईट फक्त, कडधान्याचं वरण, उसळ काय करायला जे असेल ते, नंतर सॅलड आणि तुमची रेग्युलर कोणतीही भाजी असू द्या. घरात असाल तर जवस, कारळ्याची चटणी याचा वापर 100% करायला चालू करा. डब्याला सुद्धा नेण्याचा प्रयत्न करा. परत 4 वाजता मात्र कोणतीही फळं, फळ प्रमाणात, केळ पण चालतंय, एक केळ चालतंय, संत्री चालतोय, सफरचंद चालतोय आणि अर्धी मूठ मिक्समध्ये ड्रायफ्रूट, अर्धी मूठ म्हणतोय असेल तर खायलंच पाहिजे असं काही नाही, शेंगदाणे पण चालतात, अर्धी मूठपेक्षा जास्त काय गेलं नाही पाहिजे. आणि black tea, green tea, black coffee किंवा चहाची आवड असेल तर कमी साखरेचा चहा. पथ्य कोणतंही नाही, पथ्य एकच आहे की व्यायामाला हालचाली झाल्या पाहिजेत. सकाळ संध्याकाळ चांगला व्यायाम, दिवसभरामध्ये थोड्या थोड्या 1 तासातून 1 मिनिट काढा आणि त्या हालचाली करा. हे झालं इव्हिनिंगला. रात्रीच्या जेवणामध्ये नॉनव्हेज खात असाल तर चिकन भाकरी, चिकनला मात्र काय सांगितले, 100 ग्रॅम चिकनमध्ये 25 ग्रॅम प्रोटीन आहे. तुम्ही उलटं करताय, चिकन कमी घेताय आणि रस्सा खाताय. मी रश्श्यात प्रोटीन आहे मी सांगत नाही, चिकनमध्ये प्रोटीन आहे म्हणतोय. जे चिकन खात नाही त्यांनी खाऊ नका, त्यांनी कडधान्यापासून जे काही तुम्हाला रेसिपी बनवता येईल कमी मसाल्याची, कमी स्पायसी, ती घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबर सॅलड घ्यायचं आहे. रात्री झोपताना एक ग्लास कोमट पाणी, ज्यांनी नॉनव्हेज खाल्लं त्यांनी, ज्यांनी नॉनव्हेज खाल्लं नाही त्यांनी एक ग्लास कमी फॅट हळद टाकून दूध प्यायचं आहे. आणखीन दिवसभरामध्ये 3-3.5 लिटर पाणी प्यायचं आहे. ह्याच्याबरोबर व्यायामाच्या मात्र हालचाली करायच्या आहेत. व्यायामाला काही असू दे, व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. व्यायाम म्हणजे आपण कष्ट करत नाही, पहिली गोष्ट सांगतो, आपण लहान लहान एकदम सूक्ष्म हालचाली करतोय, त्यामुळं कारणं सांगायची नाहीत. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.